राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष, रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय सुनीलजी तटकरे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अंकित अरुण साखरे, अध्यक्ष, रायगड जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस. सौ श्रद्धा अंकित साखरे, माजी सभापती, खालापूर पंचायत समिती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गौरव रामदास दिसले, अध्यक्ष, कर्जत खालापूर विधानसभा, राष्ट्रवादी युवक काँग्रेस. सौ मोनिका गौरव दिसले, सदस्या, बीड खुर्द ग्रुप ग्रामपंचायत. समुद्र किनाऱ्याची सुरक्षा रामभरोसे, चार सागरी गस्ती नौकांवर सुरक्षेची मदार, प्रभावी आणि सक्षम यंत्रणा उभी करण्याची गरज. मुरुड तालुक्यातील कोलईच्या समुद्र किनाऱ्यावरील संशयित पाकिस्तानी बोटीवर पडदा पडला असला तरी रायगडच्या सागरी सुरक्षेबाबत अनेक प्रश्न उभे राहिले. रायगडच्या नऊ सागरी गस्ती नौकांपैकी केवळ चार नौका कार्यरत आहेत. त्यामुळे रायगडची सुरक्षा रामभरोसे असल्याचे बोलले जाते. रायगड जिल्ह्यातल्या कोलई समुद्र किनाऱ्यावर काल एक संशयित बोट असल्याच्या चर्चेनंतर स्थानिक नागरिकांनी भीती व्यक्त केली असून प्रशासनाला किनारी भागात सुसज्ज यंत्रणा बसवण्याची मागणी केली आहे. चोर पोलीस असा खेळ खेळण्यापेक्षा नवीन तंत्रज्ञान अवगत करून जिल्ह्यातील समुद्र किनारी भागात अशा यंत्रणा असतील तर अशा हालचालींवर लक्ष ठेवता येईल. संशयित बोटीवरून प्रशासनाची उडालेली धावपळ पाहता गावकऱ्यांनी एक प्रकारचा सल्लाच जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डला दिला आहे.
अ, काल काल संध्याकाळपासून जेव्हापासून ही बातमी पसरली तेव्हापासून ग्रामस्थांमध्ये खूप भीतीचं वातावरण झालं होतं आणि अ, मला असं वाटतं की कधीतरी काहीतरी बोट येते, काहीतरी होतं, त्याच्यानंतर आपण जी धावपळ करतो त्यापेक्षा आपण समुद्रकिनारी राहतो किंवा समुद्राच्या ठिकाणीच ही जेवढी गावं आहेत तर याच्यामध्ये तिथल्या स्थानिक पंचायतींच्या सहकार्याने, परंतु याच्यामध्ये जास्त वाटा मेरीटाईम बोर्ड आणि जे पोलीस अ, सुरक्षा यंत्रणा आहे तर त्यांचा असावा असं मला वाटतं.
कोकण किनारपट्टीला सातशे वीस किलोमीटर लांबीचा अथांग आणि विस्तृत सागरी किनारा लाभलाय. रायगडला एकशे बावीस किलोमीटरची सागरी किनारपट्टी असून आजवरचा सागरी दहशतवादी अतिरेकी कारवाईचा इतिहास पाहता रायगडचे सुरक्षा कवच मजबूत असणे अपेक्षित आहे. रायगड पोलीस दलाकडे आधुनिक सामग्री आणि तंत्रज्ञानाने परिपूर्ण बोटींची गरज आहे.
रायगडच्या सागर किनारपट्टीच्या सुरक्षेसाठी लवकरात लवकर सक्षम यंत्रणा उभी करण्यात यावी अशी मागणी जोर धरते. दरम्यान पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी येत्या आठ दिवसात आम्ही बोटी आणि साहित्यासाठी जिल्हा नियोजनकडे प्रस्ताव पाठवणार असल्याचे सांगितले. प्रमिला जोशी, धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.